ताकारीतील सराफ दुकान घरफोडी उघडकीस, भिंत फोडून सोने चांदी लुटणारी टोळी जेरबंद, चार आरोपी अटक, दहा पॉईंट एक्केचाळीस लाखाचा मुद्देमाल जप्त. ताकारी, तालुका वाळवा येथील महालक्ष्मी ज्वेलर्स या सराफ दुकानाची भिंत फोडून सोने, चांदी व रोख रक्कम लुटणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांनी पर्दाफाश केला आहे. या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण दहा लाख एकेचाळीस हजार सहाशे चौदा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजयकुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेपर्यंतच्या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी ताकारी येथील महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानाच्या पाठीमागील भिंतीला लोखंडी पारीने भगदाड पाडून दुकानातील सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तपासाबाबत सूचना दिल्या. त्यानुसार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगलीवाडी टोलनाका परिसरात पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून चार संशयितांना ताब्यात घेण्यात आले. अंगझडती दरम्यान त्यांच्याकडून एकोणीस पॉईंट आठ ग्रॅम सोन्याचे दागिने, तीन किलो चारशे चाळीस ग्रॅम चांदीचे दागिने, रोख रक्कम व दोन मोटरसायकली असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपींनी ताकारीतील ज्वेलर्स दुकानातील घरफोडीची कबुली दिली असून या गुन्ह्यातील आणखी एक आरोपी फरार आहे. अटक आरोपींना पुढील तपासासाठी ईश्वरपूर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून तपास पोलीस उपनिरीक्षक गायकवाड करीत आहेत.